लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी, बहिणींना मिळणार दुप्पट पैसे. लाडक्या बहिणींना मिळणार आता दुप्पट पैसे एक जानेवारीपासून. आत्ताची सर्वात मोठी आनंदाची बातमी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून ज्या बहिणींनी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला असेल आणि जर तुम्हाला लाभ भेटत असतील तर तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. एक जानेवारीपासून तुम्हाला मिळणार दुप्पट पैसे. जर तुम्ही लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला असेल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. लाडक्या बहिणींना मिळणार अतिशय आनंदाची बातमी, दुप्पट पैसे. एक जानेवारीपासून चार नवीन नियम लागू करण्यात आलेले आहे. हे जे चार नवीन नियम लागू करण्यात आलेले आहे ते म्हणजे फक्त लाडक्या बहिणींसाठीच लागू करण्यात आलेले आहे. महाराष्ट्र शासनाने सर्वात मोठा निर्णय घेतलेला आहे आणि लाडक्या बहिणींसाठी चार नवीन नियम लागू केलेले आहे. आता ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळत आहे त्यांना आता दुप्पट पैसे मिळणार. ही योजना सुरूच राहणार आणि दुप्पट पैसे त्यांना मिळणार आहे. आणि ज्यांना आतापर्यंत एक रुपयासुद्धा आलेला नाही त्या बहिणींसाठी पण अतिशय आनंदाची बातमी आहे. या चार नवीन नियमांमुळे त्यांनासुद्धा फायदा होणार आहे आणि ज्या नवीन फॉर्म भरणार आहे त्यांनासुद्धा आता या योजनेमधून फॉर्म भरण्याची संधी दिली जाणार आहे. आता कसं ती नियम आहे, चार नियमांमुळे कसं बहिणींना फायदा होतो त्यावर तुम्ही इथं आर्टिकल पाहू शकता. ladki bahin yojana जर एकही नियमात बसल्या त्यात प्रचंड फायदा होणार आहे. म्हणजे लाडकी बहीण योजनेचा तुम्ही फॉर्म भरला आहे आणि जर एकही या नियमामध्ये बसल्या म्हणजे चार नियमांपैकी एक नियमामध्ये जरी ladki bahin yojana कोणी असो तुम्ही जर यामध्ये बसला प्रचंड मोठा फायदा होणार आहे. फक्त तुम्ही हे चार नियमांपैकी असणे गरजेचं आहे, तर तुम्हाला प्रचंड मोठा फायदा दिला जाणार आहे. आणि यापुढे ज्या पण नवीन योजना येणार आहे त्यांचासुद्धा योजनेच्या माध्यमातून प्रचंड मोठा त्यांनासुद्धा फायदा होणार आहे. आता कोणाला फायदा होणार आहे, या चार नियमांमध्ये जर तुम्ही बसल्या, ठीक आहे, लाडक्या बहिणींसाठीच आहे. या चार नियमांमध्ये जर तुम्ही एकही नियमात बसत असलाल तर तुम्हाला दुप्पट पैसे दिले जातील आणि सोबतच जर जी पण नवीन योजना येईल त्या योजनेला सुद्धा तुम्हाला मोठा फायदा होणार आहे. फक्त तुम्ही हे चार नियमांमध्ये बसणे गरजेचं आहे. तर सर्वात प्रथम जाणून घेऊया या चार नियमांबद्दल कोणकोणते नियम असणार आहे. महाराष्ट्र सरकारने प्रचंड मोठा निर्णय घेतलेला आहे आणि आणि महाराष्ट्र हे नियम लागू केले म्हणजे महाराष्ट्रात हे नवीन नियम लागू केलेले आहे. पहिला जो नियम असणार आहे त्यामध्ये तुम्हाला पैसे वाढून मिळणार आहे. ठीक आहे, तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो या नियमामध्ये कसं तुम्ही बसणार आहे, पण तुम्हाला रिकॅपसाठी सांगून देतो की पहिला जो नियम असणार आहे तो म्हणजे तुम्हाला पैसे वाढून मिळण्यासाठी पहिला नियम घेण्यात आलेला आहे. ठीक आहे, आणि इथं पाहू शकता दुसरा जो नियम असणार आहे तो म्हणजे ज्यामध्ये ज्यांनी फॉर्म भरलेला नसेल लाडकी बहीण योजनेचा त्यांच्यासाठी ही माहिती आलेली आहे. दुसरा नियम जो त्यांनी घेतलेला आहे लाडक्या बहिणींसाठी तो म्हणजे ज्यांनी फॉर्म भरलेला नसेल त्यांच्यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि जर तिसऱ्या निर्णयामध्ये महिलांचे पैशाची वाट पाहत असतात त्यांच्यासाठी हा तिसरा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर चौथा जो निर्णय आहे तो अतिशय आनंदाचा निर्णय असणार आहे. म्हणजे हे चारही निर्णय लाडक्या बहिणींसाठी घेतलेले आहे. या चार निर्णयामध्ये तुम्ही कसं बसणार आणि कसं तुम्हाला याचा फायदा घेता येईल त्याच्याबद्दल जाणून घेऊया पुढच्या आर्टिकलमध्ये. आर्टिकल नंबर एक इथं पाहू शकता तुम्ही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हे चार नवीन नियम अंमलबजावणी केलेली आहे. म्हणजे या चार नियमांची अंमलबजावणी झालेली आहे. लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी, एक जानेवारीपासून हे चारही नियम लागू झालेले आहेत आणि याचा सीधा असर लाडक्या बहिणींना म्हणजे तुम्हालाच मिळणार आहे. ज्या महिलांना आतापर्यंत पैसे आलेले असतील नऊ हजार रुपये, बघा लाडक्या बहिणींचा नऊ हजार रुपये वाटप झालेले आहे जुलैपासून तर ठीक आहे, तर डिसेंबरपर्यंत टोटल तुम्हाला नऊ हजार रुपये वाटप झाले. आणि ज्यांना हे पैसे आले नाही त्यांना सुद्धा या नवीन नियमांमुळे प्रचंड मोठा फायदा होईल, त्यांना सुद्धा हे नऊ हजार रुपये देण्यात येणार आहे. कसं तुम्ही याचा फायदा उचलू शकता, या नियमामध्ये तुम्ही कसं बसू शकता, कसं तुम्हाला याची वाट पाहावं लागणार नाही. ज्या ज्या महिला लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरत असताना अजून त्या पैशांची वाट पाहत आहे तर आता तुम्हाला वाट पाहायची काही गरज नाही. घर बसल्या तुम्हाला काही एकही कागदपत्र जोडायची गरज नाही. फक्त हे चार नवीन जे नियम लागू झाले हे तुमच्यासाठीच लागू झालेले आहे. तर बघूया कोणकोणते ते नियम आहे आणि नियमांचा पालन कसं तुम्हाला करता येईल आणि या नियमांमध्ये तुम्ही कसं बसणार. तर पहिला जो नियम असणार आहे तो म्हणजे महिलांना जे पैशासाठी म्हणजे महिलांना जर पैशासाठी वाट पाहावं लागत होती आता वाट पाहावं लागणार नाही, कारण तुम्हाला आता एक तारखेलाच पैसे जमा होणार तुमच्या बँक खात्यात. अतिशय आनंदाची बातमी. आता तुम्हाला माहिती आहे डिसेंबरचा तुम्हाला हप्ता भेटला असेल, तो हप्ता भेटण्यासाठी तुम्हाला प्रचंड वाट पाहावं लागली, पूर्ण आठवडा तुम्हाला वेट म्हणजे डिसेंबरचा एक डिसेंबरपासून तर तुम्हाला चोवीस डिसेंबरला पैसे मिळाले, म्हणजे तुम्हाला पूर्ण महिना वाट पाहावं लागली. आता असं होणार नाही. जानेवारीला, ठीक आहे, जानेवारीला एक जानेवारीलाच तुमच्या खात्यात पैसे जमा होतील आणि सरसकट जमा होणार आहे. आणि यामध्ये सुद्धा ज्या महिलांना आतापर्यंत पैसे मिळाले नाही त्यांना सुद्धा याचा फायदा होणार आहे. पहिला जो नियम लागू केला आहे, एक तारखेला जर पैसे जमा होतील तर ते सरसकट पैसे जमा होतील. समजतंय का? सरसकट म्हणजे ज्या ज्या महिलांना यावर पेंडिंग दाखवत होतं की तुम्हाला आता पैसे मिळणार नाही त्यांना सुद्धा आता पैसे मिळतील एक तारखेला. ठीक आहे, आता सर्वांसाठीच हा निर्णय लागू करण्यात आलेला आहे. या योजनेच्या माध्यमातून तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून तुम्हाला आतापर्यंत नऊ हजार रुपये तुमच्या खात्यात जमा करण्यात आलेले आहे. तर यापुढे तुम्हाला आता एकवीसशे जमा होतील, तर टोटल तुम्हाला आता एक हजार शंभर रुपये तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न सरकारने घेतलेला आहे. ठीक आहे, म्हणजे दहा हजार रुपये आणि तुम्हाला शंभर रुपयेसुद्धा तुमच्या खात्यात जमा होतील. दहा हजार शंभर रुपये जानेवारीमध्येच तुमच्या खात्यात जमा होणार आहे. ठीक आहे, आता जानेवारीमध्ये दहा हजार रुपये कोणाला जमा होणार आहे? लाडकी बहीण योजनेचा तुम्ही फॉर्म भरला असेल आणि तुम्हाला आत्तापर्यंत पैसे येणे सुरू असतील तर ज्या महिलांना आत्तापर्यंत एक रुपयासुद्धा आलेला नसेल त्या महिलांना डायरेक्ट दहा हजार शंभर रुपये त्यांच्या खात्यात जमा होणार. महाराष्ट्रामध्ये एकही महिला या योजनेपासून वंचित राहणार नाही, सर्वांनाच याचा फायदा होणार आहे. फक्त अशा महिलांना त्यांनी काढून टाकले ज्यांना म्हणजे त्यांच्या नावावर शेती असेल, त्यांच्या नावावर चार चाकी वाहन असेल, अशा महिलांना या योजनेपासून काढून टाकलेलं आहे. पण ज्या महिला खरोखर गो-, गोरगरीब महिला असतील आणि त्यांना अजून एक रुपयेसुद्धा आलेला नसेल तर या जानेवारीला नवीन वर्षापासून दहा हजार रुपये तुमच्या खात्यात डायरेक्ट जमा होतील. दहा हजार शंभर रुपये तुम्हाला डायरेक्ट मिळणार आहे. आणि ज्या महिलांना आतापर्यंत पस्तीसशे रुपये म्हणजे तीन हजार पाचशे रुपये त्यांना मिळालेले आहे, अशा भरपूर महिला आहेत ज्यांना तीन हजार पाचशे रुपये त्यांच्या खात्यात जमा झाले, तर आता त्यांनासुद्धा सहा हजार पाचशे म्हणजे सहा हजार सहाशे रुपये त्यांना जमा होणार आहे. त्यांच्या बँक अकाउंटला डेबिटीच्या माध्यमातून एक क्लिक करून सहा हजार रुपये त्यांना जमा होतील त्यांच्या बँक अकाउंटमध्ये. तुम्ही कमेंटमध्ये सांगा तुम्हाला आत्तापर्यंत किती पैसे भेटले आणि एक तारीखला तुम्हाला बघा एका तारखेला तुम्हाला, अ, एकवीसशे रुपये जमा होणार आहे, तर तुम्हाला किती आता एक एकवीसशे रुपये जमा झाले, टोटल तुम्हाला किती पैसे भेटले ते तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. आणि सोबतच तुम्ही हे सुद्धा सांगा कुठून तुम्ही हा व्हिडिओ पाहताय, कोणत्या जिल्ह्यातून तुम्ही हा व्हिडिओ पाहताय ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून आपल्याला एक सर्वेसुद्धा समजेल. आता पुढच्या, अ, प-, दुसरा जो हप्ता असणार आहे तो म्हणजे, म्हणजे दुसरा जो नियम आहे तो जाणून घेऊया. दुसरा नियमांमुळे लाडक्या बहिणींना कसं प्रचंड फायदा होणार आहे ते तुम्ही इथं पाहू शकता. दुसरा जो नियम आहे तो म्हणजे महिलांना नवीन वर्षापासून म्हणजे याच वर्षापासून दोन हजार पंचवीस पासून तुम्हाला बघा दोन हजार पंचवीस पासून तुम्हाला एक नवीन नियम लागू करण्यात आला, याला मंजुरी दिलेली आहे, मंजूर केलेले आहे. तो काय असणार आहे, नवीन वर्षापासून इथं पाहू शकता नवीन वर्षापासून एकवीसशे रुपये मिळणार आहे सर्व लाडक्या बहिणींना. म्हणजे जे तुम्हाला पंधराशे रुपये मिळत होते तर आता तुम्हाला पंधराशेवरनं एकवीसशेवर ही स्कीम आलेली आहे आणि सर्व बहिणींना नवीन वर्षापासून एक तारखेपासून सर्व बहिणींना एकवीसशे रुपये तुमच्या खात्यापर्यंत येणार आहे. तर याला मंजुरी कोणी दिलेली आहे? याला मंजुरी केंद्र शासनाने मंजुरी दिलेली आहे. म्हणजे महाराष्ट्र शासनाला एकवीसशे रुपये लाडक्या बहिणींना तुम्ही वाटप करा याला मंजुरी भेटत नव्हती, तर आता याला मंजुरी भेटलेली आहे आणि सर्व बहिणींना आता जे पैसे जमा होतील एक तारखेपासून ते तुम्हाला एकवीसशे प्रमाणे जमा होतील. सर्वात मोठा निर्णय हा घेण्यात आलेला आहे लाडक्या बहिणींसाठी. बघा हा दुसरा नियम असणार आहे. आणि तिसरा नियम तर लाडक्या बहिणींसाठीच आहे आणि चौथा नियमसुद्धा लाडक्या बहिणींसाठीच आहे. पण त्या दोन नियम पाहण्या अगोदर आतापर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करून टाका, चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. तुमच्यासाठीच माहिती घेऊन येत असतो म्हणून तुम्ही चॅनलला देखील सबस्क्राईब करून घेऊया. आता बघूया तिसरा जो नियम असणार आहे तो लाडक्या बहिणींसाठी कसा फायदा देतोय, लाडक्या बहिणींना कसा याचा फायदा होणार आहे. तिसरा जो नियम आहे तो म्हणजे लाडक्या बहिणींसाठीच आहे. बघा, तुम्हाला ऑलरेडी मी सांगितलं, तिसरा नियम फक्त लाडक्या बहिणींसाठी लागू केलेला आहे, तो म्हणजे महिलांना आता पैशासाठी वाट पाहावं लागणार नाही. बघा काय घेतलेला आहे निर्णय, महिलांना आता पैशासाठी वाट पाहावं लागणार नाही, दर महिन्याच्या एक तारखेलाच पैसे जमा होणार. बघा, दर महिन्याच्या एक तारखेला म्हणजे एक जानेवारीला, एक फेब्रुवारीला, ठीक आहे, इथं लिहितो मी एक जानेवारीपर्यंत, ठीक आहे, आणि इथं एक फेब्रुवारीला, आणि असंच तुम्हाला एक मार्चला, ठीक आहे, एक मार्चला म्हणजे दर वर्षाचा पूर्ण वर्षभर म्हणजे पाच वर्षापर्यंत तुम्हाला आता एक तारखेलाच तुमच्या खात्यात पैसे जमा होतील, यावर काही बदल होणार नाही. याला सुद्धा केंद्राने मंजुरी दिलेली आहे की लाडक्या बहिणींना एक तारखेलाच त्यांच्या बँक अकाउंटमध्ये पैसे जमा करणे गरजेचं आहे, असं आव्हान सर्वात मोठं केंद्राकडून आलेलं आहे. लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी. तुम्ही वाट पाहताय, भरपूर वाट पाहता, पैसे येत नाही, पैसे येत नाही, आता असं होणार नाही, सर्वांनाच एक सोबत पैसे जमा होतील त्यांच्या बँक अकाउंटला, ठीक आहे. आता चौथा जो नियम घेण्यात आलेला आहे तो म्हणजे चौथा जो नियम आहे तो म्हणजे महिलांना पिठाची गिरणी म्हणजे चक्की वाटप करणार आहे. बघा, नवीन वर्षापासून सर्व महिलांना आनंदाचाच हा जो दोन हजार पंचवीस असणार आहे हा महिलांसाठी आनंदाचाच असणार आहे. म्हणजे या सरकारमध्ये लाडक्या बहिणींना म्हणजे भरपूर असं मोठे गिफ्ट देण्यात येणार आहे. पैशाची वाढ झाली, पैशाची सुद्धा वाढ झाली आणि पैसे टाईमवर येणार म्हणजे एक तारखेला येणार. आणि चौथं म्हणजे तुम्हाला पिठाची गिरणी म्हणजे तुम्हाला आता घरकुट्टी जी म्हणतात त्यांना पिठाची च गिरणी म्हणजे चक्की, बघा चक्की सर्व महिलांना मिळणार आहे. ज्या महिलांनी या योजनेचा फॉर्म भरला आहे पिठाची गिरणीसाठी त्यांच्यासाठी तर अतिशय आनंदाची बातमी. आता तुम्ही फॉर्म भरला आहे तर तुम्हाला लगेच एक तारखेपासून चक्की वाटप सुरू होणार. आणि जर तुम्ही फॉर्म भरला नसेल तर तुम्ही सुद्धा तुमच्या मिनी ब्रँचला चेक करू शकता, फॉर्मसुद्धा सुरू असेल, कदाचित त्यांनी पोर्टल ओपन केलेलं आहे. आणि जर ओपन झालेलं नसेल तर तुम्ही एक तारखेनंतर फॉर्म भरू शकता आणि थोडं एक दीड महिन्यानंतर तुम्हाला वाटप होणार आहे. पण ज्या महिलांनी फॉर्म भरलेला आहे त्यांच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी, ठीक आहे, ज्या महिलांनी फॉर्म भरला आहे त्यांच्यासाठीच आनंदाची बातमी आहे. तर तुम्हाला आनंदाची बातमी आहे, तुम्ही या योजनेच्या माध्यमातून तुम्हाला पिठाची गिरणी तुमच्या घरपोच येणार आहे. जसं भांडे वाटप झालेले आहे, घरोघरी भांडे भांड्याची किट येताना तुम्हाला तसंच घरोघरी आता चक्कीसुद्धा येणार आहे, म्हणजे पिठाची गिरणी घरकुटी चक्की असणार आहे. ठीक आहे, जर तुम्ही फॉर्म भरला असेल तुम्ही कमेंटमध्ये सांगा सर आम्ही फॉर्म भरलेला आहे, तर तुम्हाला शंभर टक्के पिठाची गिरणी मिळणार आहे. आणि जर तुम्ही फॉर्म भरला नसेल ते सुद्धा तुम्ही कमेंटला सांगू शकता. आणि आतापर्यंत तुम्हाला किती पैसे भेटले ते सुद्धा तुम्ही कमेंटला सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करून टाका, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑलला सिलेक्ट करा. भेटूया पुढच्या मोठ्या अपडेटमध्ये.